तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवसांनी ब्लॉग बनवत आहे. आज आहे दहीहंडी. तर गावामध्ये दहीहंडी कशी साजरी करतात ते तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे हंड्या वगैरे कशा फोडतात ते बघायला भेटेल. फुल एन्जॉयमेंट होणार आहे या ब्लॉगमध्ये, तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता वाजले 11, 12 वाजता घेतात हंडी वगैरे फोडायला, लेट झालाय. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू. तर गाईज आलो इथं, पाऊस जाम आहे, छत्री वगैरे घेऊन आलाय. हंडी बांधतात वाटतं राधाकृष्ण मंदिरात, मग दाखवतो तुम्हाला. त्या बघा, आहेत त्या बघा, पोरं वगैरे आहेत. जाम पाऊस पडतोय पण. हे बघा, अंडी वगैरे बांधतात साडल्यात. कांबावर असते ही अंडी गावातली. बघा, छत्री धरायला ठेवलाय. बरं आहे, एक तरी सपोर्टिंगला आहे.
करताय का नाही?
हो, धरताय धरताय. चला आता तिकडे वगैरे बघू, इथं पण झाले अंडी वगैरे बांधून. आई इकडं बघा पोरा, पाणी बघा किती अडवलंय. त्या बघा इकडं बघा, पाणी बघा किती. तर अंडी वगैरे नाही झाली बांधून. मला घेतला तर वाट लागेल. अंडी वगैरे रेडी झाले वाटतं इकडं बघा, झाले रेडी. आता फक्त बांधायचं राहील. चला, बांधतील आता थोड्या वेळात. तर गाईज या बघा, आजारी पेशंट. ए काय आलता नाही का आता येणार, म्हणून पावा बिवाला जातो नसतो हो. दोन दोन दिवस नुसता पावाला. चला जाऊ आता, बघू इथली अंडी. ते चाबूक वगैरे मारतात ना, त्याचा पुढचं शास्त्र काय आहे तो विचारू द्या ना. चला आलतो इथं, इथं पण नाही बांधली अजून, बांधतील कधी काय माहित. मला वाटलं लेट झालं असेल आपल्याला, पण 11 वाजून गेले, अजून नाही बांधले. 12 वाजता पोहोचतात ना. राधाकृष्ण मंदिर, राधाकृष्ण मंदिरातली बांधले, इथली पण बांधली बघा, दाखवतो तुम्हाला.
तर काही इथली झाली मस्ती कशी, अंडी वगैरे बांधून झाले. राधाकृष्ण मंदिरातली पण झाली, आपल्या गावदेवी मंदिरातली पण झाली. म्हणजे असं तीन अंडे झालेत बांधून, बाकीच्या बांधतात आजूबाजू. 12 वाजता येतील पोराला. बघितली ना पोरा लय बाबा, मला पण लोलवला, लय बॅकर आहेत. तर काहीच झाल्या वाटतं, आता 12 वाजायला आलं. गावलात भजन वगैरे चालू आलं असं. पोरं गेली पुढं. चला, झाला भजन चालू, आता घेतील पोडाला अंड्या. चला. काय तिकडं बघा भजन चालू आहे. भजन वगैरे झाल्याच्या नंतर घेतात मग अंडी वगैरे फोडायला. गावातलंच भजन आपल्या. इकडं बघा पोरा बघा, बघा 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 पाणी बघा, वाटत लावली इकडं बघा. बघा इकडं बघा, डबा भरताय. बघा बारीक पोरा बिरीक पोरा काही बघत नाही बाबा. या बघा तिकडं पण दाखवा. या बघा तुम्हाला सांगतो, आता आरती चालू आहे, आरती पण होऊन देणार नाही. बघा लगेच पोराला घेतील. तिकडे बघा गर्दी बघा. या बघा आरती झाली ना का बघा आता गर्दी बघा कसली पोराला बघा. बोललो ना कालीच फुटली, फोडून दिलीच नाही, कालीच फोडली अंडी. बघा या बघा बायकांना भिजवतो आता इथे आता. ए आरती पण होऊन नाही दिली आणि अंडी फोडली.
आणि अंडी फोडून टाकली.
आरती आता चालू आहे मंदिरामध्ये आणि अंडी फोडून टाकली. आलो राधाकृष्ण मंदिरात. हिला ही पडायला जरा टाइम लागतो ना.
हा, टाइम तर लागेलच, उंच आहे जरा.
टाइम लागतो ही पडायला, उंच आहे ना. बघू चला आता. राधाकृष्ण मंदिरात तर आलो, पण आता आरती चालू नाही आली. आरती चालू होऊन देतील का काय माहिती. काय झालं? उंच आहे पण काय माहिती आता काय. मागच्या वर्षी हिलाच टाइम लागलेला पडायला. बघू आता.
काही झाले इथली पण अंडी वगैरे फोडून, मस्त असे फोडले वगैरे. यावेळेस काय टाइम वगैरे लागला नाही, लवकर पटकन झाली अंडी वगैरे फोडून. आता तिकडे आहे आणि अजून दोन आहेत वाटतं अंड्या, त्या झाले की मग नंतर ओलावत असं. आमच्या गावातली पारंपरिक पद्धत असते दही हंडी फोडताना चाबूक वगैरे मारायची, तर ती पण बघितली असेल तुम्ही. चला आता जाऊ. तर मित्रांनो, आपण बघितलं चाबूक वगैरे आपल्या इकडे हंडी फोडताना चाबूक मारतात, तर त्याबद्दल आपण काकांना दोन शब्द विचारणार आहोत की काय परंपरा आहे, कसं काय चाबूक वगैरे मारतात. तर बघा, काकांची इथं आपण आलेलो आहेत. हा, तर काका काय सांगाल, चाबूक वगैरे मारतात तर त्याच्याबद्दल काय?
हे कानिफनाथाचा फूल आहे, हे फूल म्हणून वापरला जातो.
हा. हा.
याला तोरण म्हणतात.
हा.
हा तोरण बांधल्याने आपल्या अंगावरचा भूत संचार दूर होतो.
हा.
ही जुनी परंपरा चालत आलेली आहे. तीन पिढ्यापूर्वीची, तीन पिढ्याच्या.
तीन पिढी. हा, तीन पिढी पूर्वीची.
हा.
दरवर्षी आपण दहीहंडीला हा.
प्रतिवर्षी. तीन पिढ्यांनी.
तीन पिढ्यांनी. तर काय तुम्ही बघितलं असेल, तीन पिढ्यांनी काका चाबूक वगैरे मारत आलेले आहेत. तर चला, thank you काका. म्हणजे आता आपल्याला पण समजलं ना कसं काय चाबूक वगैरे मारतात ते. चला.
मित्रांनो, अंडी वगैरे फोडून झालेली आहेत. अजून ते चाबूक वगैरे मारतात, त्याची परंपरा कशाबद्दल म्हणजे काय आहे, चाबूक वगैरे मारतात त्याच्याबद्दल काय माहिती आहे ते पण त्या काकांनी सांगितलं. आता चाललो आपण वालावर, तर बघू वालावर जाऊ, तिथं काय असतं ते आपण दाखवेन तुम्हाला. झालं इथं पण पाणी लय आहे वालाला आणि गदूल पण पाणी आहे. त्या बघा, लय गदूल पाणी आहे आणि पाणी पण लय आलंय. बघू चला, आता तर जाणार नाही, राख्या वगैरे सोडू आणि जाऊ लगेच घरी. तर काही राख्या वगैरे सोडल्या आणि प्रसाद घेतलाय. म्हणजे आपल्या गावातून सगळ्यांच्या घरून येतो, पोह्यांचा प्रसाद असतो आणि ते इथं आपल्या वालावर वाटतात सगळ्यांना.